मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार. तर डिसेंबर 2024मधले आपल्याला पैसे कधी मिळणार, तर त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, ते कन्फर्म या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हे तुम्हाला 24 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारीपर्यंत दिला जाणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर बघा तटकरे मॅडमनी काय सांगितलेलं आहे.
डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला क्लिअर करून दिलेले आहे मॅडमनी की आपल्याला डिसेंबरचा हप्ता ज्यांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेच्या आधी हप्ते आलेले नव्हते त्यांनासुद्धा डिसेंबर महिन्यात ऑल इन्स्टॉलमेंट जे जे त्यांना इन्स्टॉलमेंट मिळालेली नव्हती ते संपूर्ण इन्स्टॉलमेंट त्यांच्या अकाउंटमध्ये दिल्या जाणार आहे मित्रांनो. तर हा होता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार त्याची संपूर्ण माहिती. तर असेच न्यू न्यू व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कराल आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.